पावसाळ्यानिमित्त सोलापूर गोवा विमानाच्या तिकिटात 300 रुपयांची सूट देण्यात आली आहे.
पावसाळ्यात पर्यटनाकरता पर्यटकांना गोव्यात येता यावं याकरता फ्लाय 91 विमान कंपनीनं तिकीट दरात 300 रुपयांची सवलत जाहीर केली आहे. त्याला सोलापूरकरांनी भरभरून असा प्रतिसाद दिला आहे. गोव्याला जाणाऱ्या पहिल्या 2 फ्लाईटचं तिकीट पूर्णपणे बुकिंग झाल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. सोलापूरसह गोव्याला जोडणाऱ्या प्रमुख 5 मार्गांचाही समावेश करण्यात आला आहे. ही ऑफर केवळ 1 ते 30 जून या कालावधीत खरेदी केलेल्या तिकिटांवर लागू असणार आहे. गोव्यातील पर्यटन वाढीस चालना देण्याकरता विमान कंपन्या आणि ऑनलाईन ट्रॅव्हल्स एजन्सींनी प्रवाशांना आकर्षित करणारे उपक्रम राबवावेत असं आवाहन गोवा सरकारनं केलं होतं. त्यानुसार फ्लाय 91 या विमान कंपनीनं ही सवलतीची योजना जाहीर केली आहे. दरम्यान फ्लाय 91 एअरलाइन्सचे CEO Manoj Chacko यांनी प्रादेशिक हवाई प्रवास अधिक सुलभ आणि परवडणारा करण्याचा प्रयत्न होतोय. गोव्यातील पावसाळी पर्यटनाला चालना देण्याकरता राज्य सरकारच्या धोरणाला आम्ही पाठिंबा देत ही योजना आखल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.